आपलं राहतं घर सोडायचं नाही. त्यांनी गुंडागर्दी केली, पोलीस प्रशासन पाठवलं तर आमच्या कार्यकर्त्यांचा नंबर लिहून घ्या, ते बाकीचे आम्ही बघून घेऊ. फक्त तुम्ही म्हणा की जोपर्यंत नवीन घर मिळत नाही तोपर्यंत तुम्ही आत्ताचं राहतं घर सोडू नका, त्यांना तुम्हाला नवीन घर देणं भागच पडेल.
सुजात हॅलो हॅलो सुजात दादांचं आगमन होत आहे.
सुजातदादा बाळासाहेब आंबेडकर यांचं आगमन होत आहे. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
वंचित बहुजन आघाडी कुर्ला तालुक्याच्या कार्यालयाचे उद्घाटन वंचित बहुजन आघाडीचे युवा नेतृत्व आदरणीय सुजातदादा आंबेडकर यांच्या हस्ते कार्यालयाचे उद्घाटन होत आहे.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, सुजात दादा आगे बढ़ो, सुजात दादा आगे बढ़ो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
इकडे तुम्ही मागे चला, त्यांना पुढे होते.
वंचित बहुजन आघाडी युवा नेते सुजातदादा आंबेडकर यांची जनसंवाद यात्रा आज नेहरू नगर येथे आलेली आहे. वंचित बहुजन आघाडी कुर्ला तालुक्याच्या कार्यालयाचे उद्घाटन त्यांच्या हस्ते होत आहे. संतोषजी अंबुलगे साहेबांना विनंती करतो की त्यांनी मंचावरती यायचं आहे. सर्वांना विनंती करतो की स्टेज समोरचे जे कार्यकर्ते आहेत थोडं त्यांनी मागे सरकायचं आहे.
जगाला सर्वप्रथम शांतीचा आणि क्रांतीचा संदेश देणारे तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध, मृत्यूच्या मैदानात मर्दाच्या मनगटानं आणि ध्येयाच्या धुंदीनं झुंज करून स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज, काळ्या छातीवरी अभिमानाची दरी कोरणारे मावळ्यांचे बछडे, विठू माझा लेकरू बाळा संगे गोपाळांचा मेळा असं म्हणणाऱ्या संतांची संतभूमी, जुलमी जातीवाद्यांच्या विरोधात दंड थोपटून बंड पुकारणारे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, चातुर्वर्ण व्यवस्थेचा चेंदामेंदा करणारे लोककल्याणकारी राजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज, दलितांचे अन्याय दूर करून त्यांना स्वाभिमान निर्भयतेने जगायला शिकवणारे तसेच मानवी हक्क भारतीय संविधानामध्ये अंतर्भूत करणारे भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाई, माता अहिल्याई या महामातांना महापुरुषांना प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. आज वंचित बहुजन आघाडीच्या मार्फत युवा नेते आदरणीय सुजातदादा आंबेडकर यांच्या नेतृत्वात जनसंवाद यात्राचा समारोप या ठिकाणी होत आहे. मुंबईतील लोकांचे प्रश्न जाणून घेण्यासाठी, त्या प्रश्नांवरती तोडगा काढण्यासाठी, लोकांच्या मनामध्ये वंचित बहुजन आघाडीचा विश्वास निर्माण करण्यासाठी या जनसंवाद यात्रेचं नियोजन केलं होतं. लोकांपर्यंत जाऊन त्यांचे प्रश्न थेट समजून घेण्यासाठी युवा नेते सुजातदादा हे स्वतः मैदानात उतरलेले आहेत. लोकांचे प्रश्न जाणून घेत आहेत, समजून घेत आहेत आणि लोकांना विश्वास देत आहेत की आम्ही तुमचे प्रश्न सोडवू. इतकंच नाही तर प्रश्न सोडवण्यासाठी ज्या उपाययोजना आहेत आणि कशा पद्धतीने आपण ते प्रश्न मार्गी लावू शकतो हा विश्वास जनतेच्या मनामध्ये ते निर्माण करत आहेत. आणि आजच्या या संवाद यात्रेचा समारोप या ठिकाणी होत आहे. आजच्या या संवाद यात्रेला उपस्थित आदरणीय मुंबई प्रदेश अध्यक्ष अबुलजी हसन खान साहेब, महिला अध्यक्ष आदरणीय सुनीताताई गायकवाड मॅडम.
कुठून आणि साधन संभ जे काय साधन समृद्धी ते उभा कुठून राहते, तर आमच्या वॉर्डातला एक साधा कार्यकर्ता आहे सुशांत माने, वॉर्ड क्रमांक वन सिक्स्टी नाईनचा सचिव आहे. त्याने स्वतःचं घर पक्षासाठी कार्यालयासाठी दिलेलं आहे. ही वंचितची ताकद आहे, ही बाळासाहेबांची ताकद आहे. आणि हे कार्यालय तुम्ही बघताय तर ह्या कार्यालयाला देखील इथल्या समस्त वंचितांनी आणि इथल्या मुंबईच्या पदाधिकारी असतील, तालुक्याचे पदाधिकारी असतील किंवा मित्र असतील, नातेवाईक असतील, ह्या सगळ्यांच्या मदतीनं हे कार्यालय उभं राहिलेलं आहे. तर जे लोक टीका करतायत वंचितवरती, तर हा जो काय जनसमुदाय इथं आलेला आहे किंवा जी एवढी मोठी जी रॅली झालेली आहे, ह्या रॅलीत एकाच्याही गाडीमध्ये एक रुपयाचंही पेट्रोल पक्षाने दिलेलं नाहीये. स्वतःच्या खिशातला पैसा टाकून जनसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी वंचित बहुजन आघाडी आहे. आंबेडकर कुटुंब तुमच्यासाठी अहोरात्र रस्त्यावरती जागा आहे, रस्त्यावरती येते, आपल्यासोबत फिरतंय, याची जाणीव ठेवून आपल्याला देखील वस्ती पातळीवरती काम करायचंय. आणि येणाऱ्या लोकसभा असतील, विधानसभा असतील, महानगरपालिका असतील, याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विजयी करायचे. एवढंच बोलून मी थांबतो. जय भीम, जय भारत.
नक्कीच.
सर्व आदरणीय तसेच समोर बसले सर्व माझ्या माता भगिनी यांना क्रांतिकारी जय भीम. आज माननीय सुजातदादा यांनी उत्तर मध्य जिल्ह्यामध्ये कालिना तालुका तसंच कुर्ला तालुका येथे सौ जनसंवाद यात्रा जी केली, या यात्रेत आम्हाला भरपूर सहभाग भेटला आहे. महत्त्वाचं म्हणजे जे युवक कार्यकर्ते आहेत हे मोठ्या संख्येने आणि जोशामध्ये इथे उपस्थित होते. ही यात्रा आपली विजय यात्रा ठरेल एवढंच सांगतो. जय भीम, जय संविधान.
प्रथम सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करते. आज या संवाद यात्रेला उपस्थित असणारे आपले युवा नेते सुजात दादा, त्याचप्रमाणे मुंबई अध्यक्ष अबुलभाई, जिल्हाध्यक्ष कृतिकाताई, तसेच अमोलगिरी भाऊ, इथे उपस्थित सर्व आज या ज्यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम होत आहे असे स्वप्नील जवळगेकर, संध्याताई पगारे, तसेच वंचितचे सर्व पदाधिकारी, मुंबई जिल्हा तालुका सर्व पदाधिकारी, सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज संवाद यात्रेचा तिसरा दिवस आहे. भरपूर प्रेम लोकांनी दिलं, कारण आपल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये आपण काही बदल घडवू शकलो नाही, पण आता आपल्याला चोवीसला बदल घडवायचा आहे. ज्याप्रमाणे आज तीन दिवस लोकांनी भरभरून प्रेम, म्हणजे मला सत्कार करायचा आहे, मला शाल घालायचे, पण त्याचप्रमाणे लोकांनी मला वाटतं मतदानालाही त्याचप्रमाणे प्रत्येकाला घेऊन जावं की आपणही स्वतः जावं मतदान करायला जोरजोरात, म्हणजे आपल्या वंचित बहुजन आघाडीला चला मतदान करायला, असं एकमेकाला पकडून नेलं पाहिजे आणि तो गेला की नाही हे पाहिलं पाहिजे आणि आपल्यामध्ये बदल घडला पाहिजे. दोन हजार चोवीस हा वंचितचाच असेल हे लक्ष आपण ठेवूनच हे करले पाहिजे. आणि संवाद हा आपले बुद्धविहार वगैरे आपलेच आहेत आणि साहेब पण आपलेच आहेत, पण आपण दुसऱ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे, म्हणजे आपला पक्ष काय करतो हे दुसऱ्यांना सांगितलं पाहिजे. भारतीय बौद्ध महासभा असो किंवा बौद्ध पंचायत समिती असो, यांना माहिती आहे आंबेडकर घराणं काय आहे किंवा आपले साहेब काय करतायत, पण आपण तो मेसेज दुसऱ्यांपर्यंत पोहोचवेल तेव्हा दुसऱ्यांची मत मतही आपल्याला मिळतील. तर एवढं प्रत्येक कार्यकर्त्यांना किंवा समाज बांधवांनी करावं की आपले बाळासाहेब काय करतायत किंवा सुजात साहेब काय करतायत हे दुसऱ्यांपर्यंत पोहोचवा, तेव्हा त्यांना समजेल. आणि दुसरे नेते दुसऱ्या पक्षाचे किंवा सत्ताधारी पक्ष काय करतायत हे सुद्धा मेसेज त्यांच्यापर्यंत पोहोचवा आणि तेव्हा आपल्याला मतदान मिळेल आणि आपण दोन हजार चोवीसला निवडणूक जिंकू शकेल, एवढंच बोलते. आणि पुढच्या निवडणुकीमध्ये यशस्वी व्हायचंय, विजयी व्हायचंय, हेच लक्ष ठेवा. जय भीम.
तीन दिवसापासून जी जनसंवाद यात्रा सुजातभाई आंबेडकर यांच्या नेतृत्वात आज या यात्रेचा समारोप कुर्ला या ठिकाणी होत आहे. तरी ह्या जनसंवाद यात्रेचा खरंच जवळपास आम्ही तीन जिल्ह्यामध्ये फिरलो, तिन्ही जिल्ह्यामध्ये या प्रस्थापिंना प्रस्थापितांना धसका बसल अशी ही जनसंवाद यात्रा ठरलेली आहे.
आणि याच्यामध्ये आम्ही जे सर्व आघाड्या, वंचित बहुजन आघाडी, महिला आघाडी व मुंबई युवा आघाडी यांनी जास्तीत जास्त योगदान या ठिकाणी या जनसंवाद यात्रेला दिलं, त्यांचे मी मनापासून आभार मानतो व इथंच माझे दोन शब्द बोलतो. जय भीम.
स्टेज पर उपस्थित हमारे युवा नेता आदरणीय सुजात दादा आंबेडकर साहेब, महिला अध्यक्ष मुंबई महिला अध्यक्ष सुनीता गायकवाड़, युवा अध्यक्ष परमेश्वर रनसूर और जिला अध्यक्ष अमुलगे साहेब, जिला अध्यक्ष सतीश गंगावने जी और तालुका अध्यक्ष पर स्वप्निल जवड़गे और जो सामने बैठे हुए हमारे मुंबई के कार्यकारिणी और तालुका अध्यक्ष और सभी नेता और भाइयों और बहनों को जय भीम, जय भीम। आप लोग को ये तो मालूम है कि हम लोग अट्ठाईस तारीख से जन संवाद यात्रा में चल रहे हैं। तो हम लोग ये यात्रा चेंबूर से स्टार्ट किए थे और कंटिन्यू तीन दिन से चल रहा है। हम लोगों से मिल रहे हैं। हमारे में जो हमारे युवा नेता सुजात अम्बेडकर साहब खुद आप लोगों के बीच में जा रहे हैं, आप लोग की समस्या सुन रहे हैं और ये सुन नहीं रहे हैं, उसे हम लोग आप लोग का निवेदन भी नोट करके ले रहे हैं। उसे हम उम्मीद करते हैं कि हम और हमारे कार्यकर्ता मिलकर आप लोग की जो भी तकलीफें हैं या मुश्किलात हैं, जो भी प्रॉब्लम है, जैसे इलेक्ट्रिसिटी का बताया लोगों ने, पानी का मसला है, एस आर ए का जो है, एस आर ए के बिल्डर जो है गुंडागर्दी कर रहे हैं, इन तमाम समस्याओं पे हम लोग सब बैठकर मुंबई के जो भी वर्कर हैं हमारे वंचित के कार्यकर्ता, आप लोग की समस्या का समाधान निकालने की पूरी कोशिश करेंगे। ये हम लोग आपसे वादा करते हैं। और आप लोग को भी अच्छी तरीके से मालूम है कि बाकी पक्ष में लोग इलेक्शन आता है तब दिखाई देते हैं और उनके पास सत्ता है, वो चाहें तो बहुत स्पीड में काम हो सकता है, लेकिन वो लोग आप लोगों का वोट लेते हैं, वोट लेने के बाद भूल जाते हैं। हम लोग की वो बात नहीं है, हमारे पास सत्ता नहीं है, लेकिन हम लोग पूरी कोशिश करेंगे, लेकिन स्पीड में काम कर साहब के हाथों को मजबूत करना चाहिए ताकि स्पीड में आपको जिस प्रकार आपको चाहिए समस्या का समाधान, वो बगैर सत्ता के मुमकिन नहीं है। और सत्ता उसी वक्त आएगी जब आप लोग मिलकर बाला साहब अम्बेडकर साहब के हाथों को मजबूत करेंगे।
हम तुम्हारे साथ हैं।
वंचित बहुजन आघाडीचा।
यस।
तर बाबासाहेबांनी दिलेला स्वतंत्र भारतवासियांना संविधानांमधून दिलेलं स्वातंत्र्य हे टिकून ठेवायचं आहे. सगळ्यांना माहिती आहे की आता सध्या आपल्या देशात कसलं राजकारण चालू आहे. बाबासाहेबांनी दिवसाचा रात्र केला आणि लोकशाही आपल्या देशात मिळवून दिली. माणसाला माणसासारखं जगण्यासाठी शिकवलं, पण आता हे देशामध्ये होत नाहीये. आपला देश गुलामगिरीच्या बाजूने वाटचाल करत आहे. येत्या निवडणुकीत सगळ्यांनी हे प्रकर्षाने लक्षात ठेवायचं आहे. आपल्याला संविधानाने दिलेला हक्क कुणीही आपल्याकडून हिरावून घेऊ शकत नाहीये. आपला देश लोकशाहीचा आहे आणि लोकशाही ही कायमस्वरूपी टिकण्यासाठी आपल्याला सगळ्यात विचार करून येत्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा विजय करून द्यायचा आहे.